नमस्कार. अक्षय खूपच चिडलेला असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की आपल्या घरात राहणारी जी मुलगी आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून माही आहे आणि आपण तिच्या बोलण्याला फसलोय, आपल्याला तिने फसवलंय. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे मी माझ्या रमाला ओळखायला चुकलो याचं वाईट वाटतंय. तेव्हा लगेच सीमा अक्षयजवळ येते आणि अक्षयला म्हणते, अक्षय अरे काय झालंय? अक्षय तू कसला विचार करतोय सांगशील का मला? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई खरं सांगू का, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय मला, खरंच कळत नाही आई, नक्की माझ्या आयुष्यात काय घडतंय, मला खरंच या गोष्टीचा विचार करायचा आहे. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तुला काय म्हणायचं आहे ते मला नाही कळत, पण प्लीज तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई खूपच भयानक गोष्ट घडतीये माझ्या आयुष्यात, खरं तर ही माझ्यासोबत जी आहे ती माझी रमा नाहीच याची मला पूर्णपणे खात्री आहे, पण मी आता काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र माहीला डाऊट आलेला असतो आणि माही अक्षयजवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अहो अहो काय झालं तुम्हाला? अहो मला माहिती आहे तुम्ही मला ओळखलं नाहीत म्हणून कदाचित चिडला असाल, पण नका स्वतःला त्रास करून घेऊ, असं थोडीच आहे की तुम्ही मला ओळखलंच पाहिजे. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा तू आराम कर जा, मी त्याला समजावते, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच माही तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अक्षय सीमाला बोलतो, आई आता तर माझी पूर्णपणे खात्रीच पटली की ही माझी रमा असूच शकत नाही, कारण मी तिला ओळखलं नाही यासाठी ती माझ्यावरती चिडली असती, रागवली असती, कदाचित ती माझ्याशी बोललीच नसती, पण ही ज्या पद्धतीने वागली ती पद्धत चुकीची होती असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय हे बघ, प्रत्येक गोष्टीचा विचार कर. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय मला कळतंय तुला त्रास होतोय, पण अक्षय स्वतःला सावर, त्रास करून घेऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, आपण या माहीचा पर्दाफाश करू, पण आपल्याला आधी आपल्या खऱ्या रमाला जाऊन भेटलं पाहिजे. त्यावेळेला अक्षय बोलतो, खरंच माझी रमा मला माफ करेल? तिला किती वाईट वाटलं असेल याचा विचार तरी कर. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय रमाला वाईट वाटलं असेल पण रमा तुला माफ करेल. खरं सांगू का, तुला काळजी करायची गरजच नाही, आम्ही आहोत ना सगळेजण तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते, माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्यानी बोलते, आता सर्वच संपलं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच इकडे अक्षय माहीजवळ आलेला असतो आणि तो माहीला बोलतो, रमा खरंच तुला वाईट वाटलं नाही मी तुला ओळखलं नाही ते? त्यावेळेला लगेच माही बोलते, खरंच नाही वाटलं, उगाच कशाला तुम्ही हा विषय वाढवताय, सोडून द्या, हा विषय वाढवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच बरं वाटलेलं असतं. ती स्वतःशीच बोलते, बरं झालं, मघाशी तर असं वाटलं होतं की अक्षयचा माझ्यावरती विश्वासच नाही. त्यावेळेला अक्षय स्वतःशीच बोलतो, बावळट मुली, तुला तर मी फसवतोय, तुला तर एक गोष्ट कळतच नाहीये, मी तर तुला बावळट बनवलंय. आता नाही ना तुला गाफील ठेवून तुझी सगळी कारस्थानं सर्वांसमोर उघड केली तर नावाचा अक्षय नाही. माझ्या रमाला तुझ्यामुळे मला घरातून बाहेर काढावं लागलं. आता तुझी अवस्था तर खूपच बिकट कर.